मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण कारंडवाडीच्या आदत मैदानामध्ये आलेलो आहे. थोडस मैदानाची फाटी दाखवून आपण कोणती कोणती बैल आले हे सुरुवात करूया, कारण पल्ला तसा नेटकाच आहे, थोडाच पल्ला आहे, परंतु उराटी आहे आणि पुढं चढ सुद्धा आहे. म्हणजे पल्ला संपला की नाही, जागा जी म्हणत होती जास्त नाही, ती बऱ्यापैकी जागा आहे आणि चढ आहे पुढं. बैल थांबत्याल, नांगरटी चांगली केलेली, बैल थांबतेली. आता कुठली कुठली बैल आले आपण सुरुवात करूया. इथं पहिली आदत बैल आहेत, कुठलं गाव काय आपण थोडस या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूया. नवीन पिढी आलेली आहे आता व्हिडिओ साठी. कुठून आलाय काय?
चिलेवाडीतून आलोय.
हा,
मल्हार आमचा खोंड आहे.
चिलेवाडीतनं पहिल्यांदाच मैदानात आणला. किती महिन्याचा आहे काय?
आता 15 महिने.
फेर वगैरे काढलेत? नाव काय? मल्हार. बघा, भाडे खोऱ्यात आहे ना चिलेवाडी, नागेवाडी चिलेवाडी तिकडचा मल्हार आहे आणि आजच्या मैदानाला आलाय श्री गणेश. आपण या बैलापासून सुरुवात करतोय आणि आता कुठली कुठली बैल आलेत बघूया. चला, अभिनंदन तुम्हाला, शुभेच्छा.
मालक नाही तर बैलापाशी, पण चांगला बैल आहे. कुठल्या गावचा आहे बैल? महाडिक कॉलनीकरांचा सोन्या. बैलाचं नाव काय हो काका? चिलेवाडीचाच आहे. शिरंबेकरांचा बुत्या. भुगावकरांचा राजा आदत आहे ना? वासराचं नाव सांगा बाब्या. गाव नुनेकरांचा बाब्या. काका, नाव काय बैलाचं?
राज.
गाव?
सारखं.
सारखकरांचा राज. ही गाडी पाहणार आहे का तुम्ही?
नाही, पायरा.
ओमकार ओमकार बडदरे. बैलांचं नाव सांगा.
तांडव.
तांडव. आणि तो खोंड पलीकडचा?
तो कोंडवेकरांचा शिव संतू.
त्याच्याबरोबर पाहणार आहे का? चालतं. निगडीकरांचा सोन्या मैदानात दाखल झाला बघा. वाडीकरांचा बाजी आणि रायबान.
मित्रांनो, फाटी बघू शकताय आणि फाटीच्या समोर चढ असल्यामुळं आणि अलीकडे पुढे लोक उभी राहतील त्यामुळे काही एवढी अडचण नाही. एक गोटा असल्यामुळे थोडस वाटत होतं, परंतु अडचण काय नाही. रान पळायला एक नंबर आहे, मातीचं रेवट्याचं रान आहे आणि पल्ला कमी आहे. मैदान तुम्ही घरी बसल्या बघू शकताय. लाईव्ह कुणाचं आहे आता काय सांगू शकत नाही. P3 live असू शकतंय बहुतेक.
गट बी काढायला चाललाय.
गट क्रमांक 1 काढण्याचं सुरुवात आहे. त्याच्या आधी अजून जेवढी होतील तेवढी बैल घेऊ, जास्त बैल घेता येणार नाही.
मित्रांनो बघा, बैलगाडी शर्यतीमध्ये असं आहे, आजच्या आदतच्या मैदानामधूनच खरी उद्याची हिंद केसरी महाराष्ट्र केसरी घडत असतात. परंतु आता बैलगाडी क्षेत्रामध्ये काय चाललंय माहिती का, 1.5 कोटी 2 कोटी 1 कोटी याच्यामुळं खरोखर लय अडचणीचा विषय यायला लागलेला आहे. तो विषय आपण दुसऱ्या व्हिडिओत मांडणार आहे. तत्पूर्वी आपण आता कुठली कुठली बैल आल्यात अजून बघूया. भरपूर बैल आलेले आहेत. मैदान पळायला चांगलं आहे, त्यामुळं भरपूर लोक या मैदानाला आलेले आहेत. ते आपण या व्हिडिओतनं दाखवूया.
सर नाव सांगा. गाव बाकरवाडीकरांचा बाहुल्या.
मित्रांनो, जशी सावली मिळेल तशी बैल बांधलेली आहेत. अजून बऱ्यापैकी आपण बघूया कुठली कुठली बैल बांधल्यात, कुठली कुठली बैल आल्यात. कुठला आहे? देगावचा शाहीर आहे. देगावचा शाहीर. हे ह्याचं नाव काय बाळा? हे ह्याचं नाव तुझं नाही का बैल? बैलाचं नाव माहित नाही. चला, बैल बांधलेली कोण मालक असतील तर ठीक, नसेल तर आपण बैल दाखवण्याचा प्रयत्न करू, कारण भरपूर बैल आलेले आहेत. मैदान पण भरपूर आहेत, पण बैल पण भरपूर आलेले आहेत. जशी सावली भेटेल ना त्या पद्धतीने बैल बांधलेली आहेत. क्षेत्रमाऊलीतलं ना डस्टर आहे मित्रांनो, हा क्षेत्रमाऊलीतला. इकडे शाहीर बघितलाय तुम्ही आता. त्या पलीकडच्याच नाव काय?
नाजुक्या विघ्नहर्ता कंस्ट्रक्शन.
नाजूक विघ्नहर्ता कंस्ट्रक्शन, महादेवनगरचा नाजूक आहे हा. अजून भरपूर बैल बांधलेली ती. दादा काय नाव आहे याचं? हा बल्ल्या. कुठलं गाव? हा वाघवाडी. हे वासरू थायमान, तो पण थायमानच आहे. इकडे शंकर बांधलाय देगावकरांचा. मित्रांनो, गेल्या वर्षी चालू सीझनला भरपूर नाव आणि अनेक मोठी मोठी मैदानं गाजवलेला बैल म्हणजे देगावच आहे ना आता, देगावकरांचा शंकर. मुलाखत घेऊ आपण एक सेपरेट तुमची. पलीकडे कुठला आहे?
पलीकडं गुरु, तिकडं भवानी.
पलीकडे कुठले कुठले?
पलीकडे
देगावचेच आहे. हा गुरु, हा तो भवानी लाल केलेला.
भवानी.
लाल केलेला भवानी मळावरचा आहे, झालाय मळा.
होय, डोंगरावला आहे.
हो.
डोंगरावला आहे भवानी. आणि हा जर
हा खिंडवाडीकरांचा आहे.
खिंडवाडीकरांचा आहे.
हो.
भरपूर गाड्या आल्यात ना आज?
हो.
किती असतील साधारण गाड्या अंदाजे?
साधारण आता आता तर 200-250 गाडी असेल.
रान पळाय चांगले.
रान पळाय हो.
पुढे चढ माणसं चर्चा करत थांबाय जागा नाही.
हो, थांबणार.
थांबणार ना?
हो.
मित्रांनो बघा, अजून भरपूर बैल आलेले आहेत. परंतु आता आपल्याला जेवण करायचंय, त्यामुळं का नाही आपण जरा जेवायलाच बसूया आता. मित्रांनो, आता डबा खोलून काम चाललंय. बैल आता निम्मे अर्धे घेतले, सगळी काय घेता येत नाही, कारण आपली बी गाडी आज शिंगऱ्याची पळा येणार आहे, घरचा साज शिंगरे आणि निशान सुशीलचा. तर डब्यात आता काय काय दिले बघू द्या. लाव तुम्ही बघा आता काय काय आज डब्यात आहे ते. चटणी आहे बघा शेंगदाण्याची. आता टोपण उघडणं झाले, आता मी उघडतो. घेवड्याची आमटी आहे, बेत चांगला आहे, चपाती, घेवड्याची आमटी आणि चटणी. जेवतो, गट काढायचा चालू आहे. कोण कोण आल्यात पुढची बैल जरा माफ करा, कारण नाही घेऊ शकलो, भुका पण लागल्या सकाळी लवकर आल्यामुळं. सर्वांना जेवायला या. शेंगदाण्याची चटणी, घेवड्याची आमटी आणि चपाती.